अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचे आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघता बघता दोन हजार चोवीस हे वर्ष संपलत आलेलं आहे. फक्त चारच दिवस राहिलेले आहेत आणि दोन हजार चोवीसमध्ये कोणाला चांगला वर्ष गेलेलं आहे, कोणाला वाईट म्हणजे असं दिवस गेलेले आहेत. कोणाच्या आयुष्यात भरभराटी झालेली आहे, कोणाच्या आयुष्यात अधोगती झालेली आहे, कोणाच्या आयुष्यात नकारात्मकता झालेली आहे, कोणाच्या आयुष्यात दुःख आलेले आहेत. आणि दोन हजार चोवीसमध्ये आपल्या घरामध्ये जे काय त्रास झालेत हे निघून जाऊन आपल्याला दोन हजार पंचवीस वर्ष हे सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं यासाठी एकतीस डिसेंबरला आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही एकतीस डिसेंबरला दिवसभरात कधीही करू शकता. आपल्या घरामध्ये आपलं घर स-, सगळं सुखी, समाधानी, आनंदी आहे. आपल्या घरात सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. पण आपलं जे चांगलं चाललेलं आहे हे दुसऱ्याला, शेजाऱ्यांना, नातेवाईकांना, संबंधितांना चांगलं वाटतं असं नाही. त्यामुळं आपल्या घरामध्ये नकारात-, न-, नकारात्मकता येते. काही जणांच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडत असतात, त्या त्यांच्या कर्माचा भाग असतो. काही जणांच्या आयुष्यात दुःख, संकट, सतत काम करूनही, कष्ट करूनही पैसा येत नाही, त्यांच्या कर्माची ते भोग असतात. म्हणून नेहमी कर्म चांगले करा, नेहमी तुमच्या हातून कुठल्याही गोष्टी चांगल्या करा, तोंडातून चांगलं बोला, कधी कुणाला वाईट बोलू नका, कधी कुणाचं वाईट चिंतू नका, कधी कुणाला <clears throat> तुम्ही वाईट नजरेनं बघू नका. जेवढं तुम्हाला चांगलं करता येईल तेवढं करा, दान करा, चांगलं बोला, चांगला उपदेश द्या, सेवेकरी जोडा, स्वामी समर्थांचे सेवेकरी जास्तीत जास्त करा. त्यामुळं तुम्हाला नक्कीच स्वामी समर्थांचा आशीर्वाद मिळेल. जसं मराठी महिने मार्च, जान, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ वगैरे, तसं इंग्रजी महिने जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि इंग्रजी महिन्याचा जो शेवटचा महिना डिसेंबर दोन हजार चोवीस हा एकतीस तारखेला संपतोय आणि दोन हजार पंचवीस सुरू होतोय. तर ह्या दोन हजार पंचवीसचं वर्ष आपलं आपल्या घरात सदैव चांगल्या गोष्टी घडण्यासाठी आपल्याला एकतीस डिसेंबरला एक वस्तू उतरून टाकायची. ही प्रत्येकावरनं वस्तू उतरून टाकायची. घरात तुमच्या चार व्यक्ती असू द्यात, दोन असू द्यात, सात असू द्यात, पाच असू द्यात, एक असू दे, आणि मुख्य दरवाजाच्या वरून म्हणजे घरावरून ह्या वस्तू कशा उतरायच्या, वस्तू कोणत्या आहेत हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे.
आपल्या घरामध्ये सतत भांडणं होतात, ह्याचं कारण काय? एक तर वास्तुदोष, पितृदोष किंवा नजरबाधा. आपली मुलं शिकलेली आहेत, मुलांना नोकरी लागत नाही आहे, नोकरी लागली आहे चांगली पण लग्नच होत नाहीत, हा सुद्धा नजर दोष, वास्तुदोष किंवा <clears throat> पितृदोष, ह्या सगळ्या गोष्टी दूर आपल्याला करायच्या आहेत. आणि आपलं दोन हजार पंचवीस पाच आणि दोन सात आणि दोन नऊ म्हणजे नऊ हा अंक आहे आणि हा मंगळाचा अंक आहे, त्यामुळे हनुमान आणि माता लक्ष्मीला आपल्याला हे वर्ष आहे आणि त्यामुळं माता लक्ष्मीचा आणि भगवान हनुमानांचा आशीर्वाद आपल्याला नक्की यावर्षी मिळणार. त्यामुळं नक्की आपण चांगल्या गोष्टी करण्यासाठीच हे वर्ष आपण हे करायचं. एक तारखेला काही संकल्प करा, एक जानेवारीपासून काहीतरी संकल्प करून चांगल्या गोष्टीचे संकल्प करा, जेणेकरून त्याचा आपल्यालाही फायदा होईल आणि आपल्या देशाला, आपल्या शेजाऱ्यांना, आपल्या नातेवाईकांना, सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. <clears throat> तर बघा, नारळ जे आहे हे नारळ प्रत्येकाचा वेगळा. तुमच्या घरामध्ये दोन तुम्ही व्यक्ती असाल तर दोन तुमचे नारळ आणि घराचा नारळ तीन. तुमच्या घरामध्ये पाच व्यक्ती असतील तर पाच नारळ, घरावरचा एक नारळ, असे सहा नारळ. नारळाची किंमत वीस ते पंचवीस रुपये आहे, जास्त काही नाही, शंभर ते दीडशे ते दोनशे रुपयेपर्यंतच ह्याचा खर्च येतो. हा उपाय करत असताना तुम्ही कुणी दादा, दीदी, ताई, काका, मावशी, जेंट्स, लेडीज कुणी हा उपाय करू शकतं. फक्त उपाय करत असताना तुम्हाला पिरियड्स किंवा सुतक चालत नाही. ज्यांच्या घरामध्ये सुतक आहे त्यांनी हा उपाय करायचा नाही. ज्यांच्या घरामध्ये महिलांना पिरियड्स आहेत त्या महिलेंना आपल्यावरूनही करून घ्यायचं नाही आणि आपणही करायचं नाही. कुणीही दादा, दीदी, ताई कोण असेल त्यांनी करायचा. <clears throat> नारळ एक घ्यायचा. हा नारळाची शेंडी जी आहे ती तुम्ही त्या व्यक्तीवरून उतरणार आहे, त्या व्यक्तीच्या बाजूला करायची. तो नारळ पायापासून डोक्यापर्यंत सात वेळा क्लॉकवाईज असा उतरायचा. पायापर्यंत घ्यायचा, परत डोक्यापर्यंत घ्यायचा, परत पायापर्यंत घ्यायचा, असं सात वेळा करायचं. त्यानंतर हा नारळ घराच्या बाहेर जाऊन एका ठिकाणी ठेवायचा. दरवाजाच्या बाहेर एखादी पिशवी ठेवा, त्या पिशवीमध्ये ठेवा. पाय धुवायचे, घरामध्ये यायचा, दुसऱ्या व्यक्तीला तशाच पद्धतीनं नारळ उतरायचा. तो नारळ बाहेर नेऊन त्या पिशवीत ठेवायचा, पाय धुवायचे, यायचं, तिसरा नारळ उतरायचा. असं जेवढ्या व्यक्ती आहेत तेवढ्या व्यक्तीवरून प्रत्येक वेळेला वेगळा नारळ उतरायचा, बाहेर ठेवायचा, येताना पाय धुवायचे, असं करायचं. ज्या वेळेला शेवटची व्यक्ती होईल त्यानंतर मुख्य दरवाजावरून घरावरून हा नारळ उतरायचा. दुसरा तो शेवटचा नारळ आहे तो उतरायचा. सात वेळा उतरल्यानंतर ते सगळे नारळ घ्यायचे, एखाद्या <clears throat> ठिकाणी तुम्ही ते पाण्यामध्ये टाका, एखाद्या कचरा जिथं असतो तिथं टाका किंवा एखाद्या मोठं झाड आहे तिथं कुणीही जात नाही, कुणाचे पाय लागत नाही, कुणी तिथं स्पर्श करत नाही, अशा ठिकाणी ते नारळ टाका, जेणेकरून ते नारळ कुणी खाऊ नये किंवा तुम्ही परत ते वापरायचे नाही. अशा पद्धतीनं तुम्ही संध्याकाळी दिवसभरात कधी हा एकतीस डिसेंबरला उपाय करायचा आहे. शेवटच्या वेळेला तुम्ही घरावरून उतरल्यानंतर जी पिशवी तुम्ही पिशवीतले सगळे नारळ जिथं टाकून आला तिथून आल्यानंतर येताना मागे बिलकुल बघायचं नाही आहे. घराजवळ आल्यानंतर पाय स्वच्छ धुवायचे, घरात यायचं, स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आणि स्वामी समर्थांना प्रार्थना करायची, श्री स्वामी समर्थ महाराज, माझ्या हातून कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील त्यासाठी तुम्ही माफी करा. आमच्या हातून चुका ह्या झालेल्याच असतील, कारण माणूस म्हटलं की चुकणारच, मग तो श्रीमंत असो, गरीब असो, मध्यमवर्गीय असो. आमच्या हातून चुका झाल्या त्यासाठी क्षमा करा. आणि दोन हजार चोवीसला आम्हाला जो त्रास झाला तो त्रास कमी झालेला आहे. दोन हजार पंचवीस आमच्यासाठी खूप चांगलं आहे. पॉझिटिव्ह बोलायचं, स्वामी समर्थांची एक माळ जप करायचा, मुजरा करायचा आणि तुम्ही हा उपाय करायचा. हा उपाय तुम्ही एकतीस डिसेंबरला सकाळी सहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. उपाय कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा थोडके करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील नवीन, त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.